खरं तर आता गावं ही स्वयंपूर्ण आणि आत्मनिर्भर होत आहेत. याचंच एक उदाहरण म्हणजे किकवी गाव. खरं तर ह्या 5-6 गावांनी मिळून किकवीमध्ये एक प्रोजेक्ट राबवला आहे जो घनकचरा आहे. खरं किकवी गाव हे हायवे अंतर्गत म्हणजे पुणे ते सातारा हायवेवरती येतं. त्याच्यामध्ये कापूरहोळ असेल, नसरापूर असेल, वागजवाडी असेल, सारोळा असेल, ह्या 5-6 गावं मिळून एक समूह एकत्र या गावांचा एकत्र येऊन त्यांनी घनकचरा व्यवस्थापन हे राबवलं आहे. खरं ही संकल्पना सुचली गटविकास अधिकारी किरण कुमार धनवडे यांना आणि गावं आता ही कचरामुक्त होऊन तिथे आरोग्य नांदत आहे. ज्या ठिकाणी आरोग्य नांदतं त्या ठिकाणी लक्ष्मी देखील नांदते आणि आता गावं ही स्वयंपूर्ण आणि आत्मनिर्भर होत आहेत. सर, ही संकल्पना कशी सुचली आणि आज कित्येक टन तुम्ही कचरा गोळा करताय आणि त्याची विल्हेवाट कशी लावताय आणि कशा प्रकारे गावाचा सहभाग आहे?
घनकचरा व्यवस्थापन ही एकूणच आता शासनाची प्रायोरिटी आहे. स्वच्छ भारत मिशनच्या माध्यमातून प्रत्येक गावामधून घनकचरा व्यवस्थापनासाठी आपण सर्वजण प्रयत्न करतच आहोत. परंतु गावं ही आपली छोटी असल्यामुळं त्यांची आर्थिक ताकद कधी कधी कमी पडते. त्यामुळं आपण हा समूह म्हणजे क्लस्टर स्वरूपात आपण घनकचरा व्यवस्थापनाकडे आता सध्या बघत आहोत, ज्याद्वारे आपण किकवीमध्ये घनकचरा प्रकल्प चालू केला आणि त्याच्या आसपासची जी 6 गावं आहेत, अशी 6 गावं आपण या घनकचरा प्रकल्पाला जोडलेली आहेत. आणि ह्या एकंदरीत क्लस्टर स्वरूपामुळे हा प्रकल्प फायनान्शियली व्हायबल झालेला आहे. त्याचप्रमाणे उत्कृष्टरित्या सध्या तो स्वयंपूर्णरीतीने चालत देखील आहे.
खरं तर प्रकल्प सुरू केला आहे, मात्र त्याच्यामध्ये लागतं ते सातत्य. आज तुम्ही कित्येक टन कचरा गोळा करताय, त्याचं वर्गीकरण करताय, त्याचं व्यवस्थापन करताय, कोणत्या अडचणींना सामोरं जावं लागतं नागरिकांमध्ये, रहिवाशांमध्ये किंवा गावकऱ्यांमध्ये? तुम्ही याची जनजागृती कशा प्रकारे करता आणि प्रतिसाद कसा?
तर घनकचरा व्यवस्थापन प्रकल्पामध्ये आता 6.25 टन रोज म्हणजे 6200 किलो ओला आणि सुका कचरा, हा कचरा इथपर्यंत येतो आपल्या घंटा गाड्यांमार्फत आणि त्याचं इथे ओला आणि सुका अशा फाईन म्हणजे सूक्ष्म प्रकारामध्ये आपण त्याचं वर्गीकरण करून सुका कचरा रिसायकलिंगसाठी पाठवतो. त्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. त्यामध्ये प्लास्टिक, पेपर येतो, कार्डबोर्ड येतो, ई वेस्ट आहे, कपडे आहेत, अशा वेगवेगळ्या सूक्ष्म प्रकारात आपण त्याचं वर्गीकरण करतो आणि पुढे रिसायकलर्सना पाठवतो पुनर्चक्रीकरणाच्या प्रोसेससाठी. ओल्या कचऱ्याचं आपण इथे खत बनवतो आहे, जैविक खत, ज्यामध्ये विंट्रो कंपोस्टिंगचा आपण वापर करतो आहे. या दोघं प्रकारच्या वर्गीकरणामध्ये खरं तर जनजागृती हा एक मोठा महत्त्वाचा भाग आहे, जी भागधारकांमध्ये असायला पाहिजे कचऱ्याच्या वर्गीकरणाबाबत. आणि आता जी गावं आपल्याकडे या क्लस्टरमध्ये, या प्रकल्पामध्ये कचरा आपण आणतो ज्या गावांचा, त्यामध्ये थोडासा अजून इम्प्रूव्हमेंट व्हायला हवी जनजागृती संदर्भात लोकांमध्ये, असं आमची सरांकडे मागणी आहे आणि सर्व भाऊसाहेब सरपंच यांच्याकडे मागणी आहे आणि ते लवकरच होईल. आत्ता साधारण 80% कचऱ्याचं वर्गीकरण आहे, ज्या कारणामुळे आपण इथे चांगली प्रक्रिया करू शकतो आहे.
खरं तर हायवे पट्ट्यातली गावं ही स्वच्छ आहेत, त्याचं कारण म्हणजे किकवीचा जो आहे हा क्लस्टर प्रकल्प. कॅमेरामॅन पियुषासह मी प्रीतम पुरोहित, Digital Prabhat, Kikvi.